मुंबई आझाद मैदानात आई संघटनेचे ठिय्या आंदोलन. मुंबईतील आझाद मैदानावर आई संघटनेच्या वतीनं अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी जोरदार आंदोलन पार पडले. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत संघटनेने प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, राज्य सचिव विनोदभाऊ भोसले, राज्य सदस्य नंदाताई धनवटे, रायगड जिल्हा अध्यक्षा ज्योतिताई मते, आशाताई साळुंखे यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे जाहीर केलं की अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना कायमस्वरूपी सेवा व न्याय मिळेपर्यंत संघटनेचा लढा मागे हटणार नाही. आझाद मैदानावरील हे आंदोलन लक्षवेधक ठरलं असून पुढील काळात हा संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे.
GR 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 GR.